कुरुक्षेत्राच्या आधी एक असा योद्धा होता जो जन्माने राजपुत्र असूनही ओळखला गेला सूतपुत्र म्हणून. तो म्हणजे कर्ण. लहानपणापासून कर्णावर अपमान, तिरस्कार, अन्याय होत राहिला. पण कर्ण कधीही तक्रार करत बसला नाही. धनुर्विद्येचा सराव करताना त्याचे हात रक्तबंबाळ होत, पण त्याच्या डोळ्यात एकच स्वप्न होतं, मी स्वतःला सिद्ध करून दाखवेन. द्रोणाचार्यांनी नाकारलं, राजांनी अपमान केला, पण कर्ण थांबला नाही. परशुरामांकडून विद्या घेतली, अपमान गिळला, दुःख सहन केलं, पण ध्येय सोडलं नाही. कर्णाला माहीत होतं, मी कोणाचा आहे यापेक्षा मी काय करू शकतो हे महत्वाचं आहे. युद्धात कर्णासमोर स्वतःचेच भाऊ उभे होते, तरीही कर्ण डगमगला नाही. कारण कर्णाची लढाई लोकांशी नव्हती, ती होती नशिबाशी. कर्ण आपल्याला एकच गोष्ट शिकवते, लोक तुमचा जन्म पाहतील, पण तुमची मेहनत तुमचं नाव बनवते. तुमचा अपमान झाला असेल, तुम्हाला कमी लेखलं गेलं असेल, तर लक्षात ठेवा, तुमच्यातला कर्ण अजूनही जिवंत आहे. स्वतःला सिद्ध करण्याची वेळ येईलच. नशीब जन्म देतं, पण यश मेहनतीने मिळतं.